व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आता आत्ताची मोठी अपडेट, ह्या कॅटेगरीतील जातींना लाभ मिळेल, ह्या न्यायालयाची मान्यता. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ह्या कॅटेगरीतील जातींना लाभ मिळेल, न्यायालयाची मान्यता. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस. अनुसूचित सूचित जाती जमातीतील उपवर्गीकरणास सर्वोच्च न्यायालयाची मान्यता. या निर्णयामुळे एस एस टी आणि एस सी कॅटेगरीतील वंचित राहिलेल्या जातींना लाभ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अनुसूचित जाती आणि जमातीबद्दल अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणास सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायमूर्तीच्या खंडपीठाने सहा विरुद्ध एक अशा बहुमताने हा निकाल दिला आहे. या निर्णयाने एस सी एस टी आरक्षणामध्ये राज्यांना उपवर्गीकरण करण्याची परवानगी देण्यात आली आहे. Sub classification of scheduled castes and scheduled tribes. S C S T आरक्षणामध्ये राज्यांना उपवर्गीकरण करण्याची परवानगी देता येईल का, ह्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायाधीशांच्या घटनापीठासमोर सुनावणी पार पडली होती. त्यावर त्यावर आज सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. ह्या घटनापीठामध्ये भारताचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती बी आर गवई, विक्रमनाथ, बेला एम त्रिवेदी, पंकज मिथल, मनोज मिश्रा आणि सतीश चंद्र शर्मा ह्या न्याय न्यायाधीशांचा समावेश होता. सर्वोच्च न्यायालयाने आठ फेब्रुवारीला attorney general R Venkataramani, solicitor general Tushar Mehta, वरिष्ठ वकील कपिल सिब्बल आणि इत इतर वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर निकाल राखून ठेवला होता. यावर आज सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. न्यायालयाने निकाल दिला आहे. नक्की वाचा. आरक्षण प्रकरणात बिहार सरकारला मोठा झटका, सुनावणी पुढे ढकलली. काय आहे प्रकरण? एस सी आणि एस टी आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार चारला निर्णय दिला होता. या निर्णयाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालय आपल्या स्वतःच्या निर्णयाची समीक्षा केली. दोन हजार सहामध्ये पंजाब सरकारने एक कायदा केला होता. ह्या कायद्याम कायद्यामध्ये S C S T S C समाजातील वाल्मिकी आणि मजहबी शीख समाजाला नोकरीत पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं. दोन हजार दहामध्ये पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाने सरकारचा हा निर्णय असंवैधानिक असल्याचा घोषित करून हा कायदा रद्द केला. पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात तेवीस याचिका दाखल झाल्या होत्या. यावर सर्वोच्च न्यायालय आज निकाल देणार आहे. सुनावणी दरम्यान उपस्थित झालेले महत्त्वाचे मुद्दे. I A S अधिकाऱ्याच्या कुटुंबांना आरक्षणाचा लाभ मिळावा का?
राज्यांना जर एस सी आणि एस टीचा आरक्षणाच्या संदर्भात निर्णय घेण्याचे अधिकार दिले तर राज्य तुष्टीकरणाचं राजकारण करू शकतात.